हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, माझे सासू सासरे हे दोन धाम यात्रेला गेलेले होते. तर मग आज ते येणार आहे. तर मग येथे त्यांची सर्व काही स्वागताची तयारी करत आहे. तर येथे नणंदबाई आलेले आहे. आता इथे भाचे पण आहे आणि पुतणी पण आहे, त्यांच्या स्वागताची तयारी करत होते. तर तर सर्व काही येथे तयारी करत होते. तर जाऊबाई होत्या, दोन्ही पुतण्या पण होत्या आणि भाचे पण होते, ते पण स्वागताचीच तयारी करत होते. तर येथे त्यानं खूप छान असं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. तर सर्व काही तयारी झाल्यानंतर मग त्यांचीच वाट बघत होते सर्व काही. तर दहा वाजता येणार होते, तर ते रात्रीचे दोन वाजता आले होते. तर सर्व काही सर्वांनी छान अशी तयारी केली होती, पण मग त्यांचा थोडा मूड पण ऑफ झालेला होता. तर मग त्यानंतर मग दोन वाजता आल्यानंतर मग थोडंसं त्यांना पण असं एवढा मूड राहिलेला नव्हता, जेवढा आधी मूड होता तेवढा मूड आधी नंतर राहिलेला नव्हता. तर मग त्यानंतर मग छान असं नाव पण काढलेलं होतं, चारधाम यात्रा संपन्न. सासू सासऱ्यांच्या आधी दोन धाम यात्रा झालेली आहे. तर केदारनाथ, बद्रीनाथ हे सर्व काही त्यांचं आधी झालेलं आहे. तर आता हे दोन धाम यात्रा होती, तर म्हणजे चार धाम यात्रा त्यांची पूर्ण झालेली आहे. तर मग रात्रीचे दोन वाजता आलेले होते हे. तर मग खूपच उशीर झालेला होता. तर मग जाऊबाईंनी त्यांना त्यांचे पाय धुतले. मग सर्वांनी पाय धुतले, दोन्ही पुतण्या, नणंदबाई, भाऊजी हे सर्व काही मग त्यांनी पाय धुवून घेतलेले होते. तर मग त्यानंतर त्यांचं औक्षण पण केलेलं होतं. सासू सासरे यांची ही दोन धाम यात्रा ही महिनाभर गेलेले होते ते यात्रेसाठी. तर मग त्यानंतर नाती, ना नातू हे सर्व काही त्यांना भेटण्यासाठी खूप आतुर झालेले होते आणि त्या आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. आता एवढ्या रात्री आले तरी सर्व काही उठून आलेले होते. छोटा पुतण्या आहे तो पण आलेला होता. मग त्यानंतर नणंदबाईंनी पण ओवाळून घेतलेलं होतं. तर मग येथे त्यांची स्वागताची तयारी केली. तर त्या डेकोरेशनवरून त्यांना चाल चालण्यासाठी सांगितले आणि मग सर्वांनी काय असे छान असे फुल फुलांच्या पाकळ्या टाकून आणि त्यांचं स्वागत केलं. घरामध्ये पण त्यांची एंट्री खूप छान केली. तर डेकोरेशन आणि ते सर्व काही छान केलेलं होतं, पुतण्यानीच केलेलं होतं. तर चला, येथेच आता व्हिडिओचा शेवट करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटू.